पितृपक्षात साधं पाणी, काळे तीळ आणि उंबरठा याचे उत्तर रहस्य. घर श्रीमंत करण्याचे गुपित. लक्ष्मी हसत हसत तुमच्या घरात प्रवेश करेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. पितृपक्षात रोज सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला फक्त एक तांब्याभर पाणी शिंपडलं तर तुमच्या घरातील दारिद्र्य कायमचं नाहीसं होईल. पितृपक्षात दरवाजावर काळ्या तिळाचे पाणी शिंपडल्यामागचं अत्यंत गूढ आणि प्रभावी रहस्य. 1. उंबरठ्याचं गूढ महत्त्व. घराचा उंबरठा म्हणजे फक्त लाकूड किंवा दगडाचा तुकडा नाही, तर शास्त्रानुसार उंबरठा देवदेवतांचा प्रवेशद्वार मानला जातो. लक्ष्मी घरात येते उंबरठा ओलांडूनच. पितरांना, देवाच्या कृपांना या सर्व शुभ ऊर्जांचा प्रारंभ उंबरठ्यापासूनच होतो. उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवणे आणि त्यावर पाणी शिंपडणे, हळदी कुंकू लावणे हे प्राचीन काळापासून चालत आले आहे. घरातील नकारात्मक ऊर्जेला थांबवणारा आणि सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणारा बांधारा मानला जातो. 2. सकाळी उठल्यावरचं महत्त्व. सकाळी उठल्या उठल्या मन आणि शरीर सर्वात शुद्ध अवस्थेत असतात. त्यावेळी केलेले मंत्र, प्रार्थना, दान केलेले किंवा शिंपडलेले पाणी अत्यंत शक्तिशाली परिणाम होतो. म्हणून पितृपक्षात उठल्या उठल्या तांब्याभर पाणी काळ्या तिळासह उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडल्यानंतर घरात दिवसाची सुरुवात सकारात्मक कंपनाने होते. घरात येणारे प्रत्येक पाहुणे देवदेवतांना आणि पितर हे शुद्ध पाण्यामुळे प्रसन्न होतात. उठल्या उठल्या केलेल्या या कृतीमुळे भाग्याचे दार उघडतात. काळ्या तिळाचे महत्त्व. काळ्या तिळाला शास्त्रात पवित्र अन्न मानले आहे. विशेषतः काळे तीळ हा पितरांना अत्यंत प्रिय आहे. गरुड पुराणात स्पष्ट आहे की जो काळे व्यक्ती काळे तीळ जल अर्पण करतो ते इतरांचे आशीर्वाद घेतो. ते काळे तीळ म्हणजे शनी आणि पितरांचा आहार. पाण्यात काळे तीळ टाकून दोन्ही बाजूला शिंपडले तर पितर तृप्त होतात. घरातील दारिद्र्य नष्ट होतं, पैशाचा प्रवाह सुरू राहतो, घरातील सर्व गृहदोष कमी होतात. म्हणून पितृपक्ष दररोज हे कर्म करणे अत्यंत शुभ मानलं जाते. पाणी शिंपडण्याचे पौराणिक कारण म्हणजे जीवनाचा शुद्ध स्तोत्र ऋग्वेदात उल्लेख आहे. अपोहिष्ठामयो भुवन म्हणजे पाण्यात आनंद, समृद्धी आणि शुद्धता दडलेली आहे. उंबरठ्यावर पाणी शिंपडणं म्हणजे घरात दैवी ऊर्जेचे स्वागत करणं. पितृपक्षात काळे तीळ टाकून पाणी शिंपडले की पितर म्हणतात, आमचं स्मरण केलं, आम्हाला तृप्त केलं. हे केल्याने घरात आशीर्वादाचा प्रवाह निर्माण होतो. हे पाणी शिंपडल्यानंतर काय होतं? घरातील दारिद्र्याचा नाश होतो, अडकलेला पैसा परत येतो, घरातील वादविवाद, अशांती, आजार कमी होतात. पितृ आनंदात समृद्धी आणि शुद्धता दडली आहे. पितृपंधरवड्यात हे पाणी शिंपडल्यानंतर घरातील दारिद्र्याचा नाश होतो, अडकलेला पैसा परत येतो, वादविवाद, अशांती, आजार कमी होतात. पितरांच्या कृपेने मूल आणि मुलांची प्रगतीचे खुले मार्ग होतात. देवी लक्ष्मी घरात येऊन स्थिरावास होते. घरातील ग्रहदोष आणि शनिदोष कमी होतात. उंबरठ्याची पूजा कशी करावी?
रोज सकाळी उंबरठा स्वच्छ धुवून घ्यावा. तांब्यात पाणी भरून त्यावर काळे तीळ टाकावे. हे पाणी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना शिंपडावे. शिंपडताना मनोभावे म्हणावे, ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम श्री लक्ष्मी नमः. शिंपडल्यानंतर उंबरठ्यावर हळदी कुंकू लावावे, फुले ठेवावीत. कृती रोज केली तर भाग्याचे दार उघडते. पैशाचा प्रवाह सुरू राहण्याचे रहस्य. पितर प्रसन्न झाले तर घरातील प्रत्येक काम अडथळाविना पार पडतं. आपल्या कष्टाचं दुप्पट फळ मिळायला लागतं. ज्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही अशी तक्रार असते, त्यांनी हा उपाय केल्यानंतर पैसा आपोआप स्थिर होतो. उंबरठ्यावर शिंपडलेल्या काळ्या तिळाचे पाणी म्हणजे पैशाच्या प्रवाहाचं कुलूप उघडणारच आहे. पितर प्रसन्न झाल्यावर नोकरी व्यवसायात संधी मिळतात, नवीन कमाईचे मार्ग तयार होतात, घरात समृद्धीचा प्रवाह अखंड चालू राहतो. शास्त्रसंगत यत्र पितृतृप्ता तत्र लक्ष्मी स्थिरा भवती. जिथे पितृ तृप्त असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते. महाभारतातील कर्णाची कथा. कर्ण आयुष्यभर दानधर्म करत राहिला, परंतु मृत्यूनंतर स्वर्गात गेला तेव्हा त्याला सोनं व रत्न मिळालं, अन्न मिळालं नाही. कारण आयुष्यात मित्रांना कधीही अन्न आणि तीळ जल अर्पण केलं नव्हतं. कर्णाला पृथ्वीवर परत पाठवलं गेलं आणि 15 दिवस स्थिर व पाण्याचे दान केलं. हीच परंपरा पितृपक्षातील श्राद्ध म्हणून प्रचलित झाली. पितृपक्षात काळ्या तिळाचे पाणी शिंपडून मित्रांच्या स्मृतीला जागे ठेवणे, त्यांचा आशीर्वाद घेणे. उठल्यानंतरचं रोज सकाळी उठल्यावर फक्त एक तांब्याभर पाणी, काळ्या तिळाचे पाणी उंबरठ्यावर शिंपडा. छोटंसं पाऊल, तुमचे आरोग्य, समाधान. हा छोटासा उपाय आपल्या आयुष्यभराचं दुःखाचं कुलूप फोडतो आणि भाग्याचे दरवाजे उघडतं. साधे पाणी, काळं तीळ आणि उंबरठा यामध्ये दडले श्रीमंती होण्याचे गुपित.